नमस्कार मित्रांनो, तुमचं Akash Vlogs सहर्ष स्वागत आहे. चला आता वाजले आहेत सहा. एवढं गार आहे, उठलोय बळ बळ. आता जायचं running ला. तर आहे ना आता आपण हे स्वेटर वगैरे सगळं घालून आता निघू, बूट वगैरे सगळं घालू. आत्ताच कपड्यांच्या गाड्या बिड्या घातल्यात. हे पहा, आता हे ट्रॅकवर जाऊ. चला ओके, बुटं घालायचे राहिले. आता बुटं वगैरे घातलेले आहेत. आता कडी लावू. चला आता खूप थंडी आहे जबरदस्त. तरी मागून भुकायला लागलेले आहेत, येऊन धरायला बसलेत, काय कळा ना. जी माझ्या सकाळी उठणे ती कशातच नाही मित्रांनो. आता पुढं आहे पब्लिक. पब्लिकमध्ये किती जण आलेत किती नाही. कॅमेरा मारणारा हालताना दिसतोय, त्याला ना इलाज आहे. माझ्या हात मला वर आहे ना, खिशातून बाहेर काढू शकण्या वाटते. खूप गार आहे. पण जे माझ्या सकाळी जे running मध्ये आहे ना, कशातच नाही. एकच दिवस उठलो तुम्ही, मी लय बडाय नाही आणि एकच दिवस उठलो, पण माझे डायरेक्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी आपोआप जाग यायला लागली मला. लय फिलिंग एक नंबर असते. तेव्हा आता इकडे वातावरण मस्तपैकी रोडने चालू आहे, मागे सगळे असं बोलताना तोंडातून नुसत्या वाफा चालू आहे, एवढी भयान थंडी आहे. पोरं रे कोण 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 आले? शुभ्या अजून दुसरं नाही आलं कोणी? एक दोघ तिघ जण आम्ही जमलेलो आहे. हे सैल भैया. आता अजून एक एक जण तिकडे आहे, तो दिसाय शामराव गेले काहीतरी.
हे कट नाही, हे टा- टाक नाही, कट नाही.
नाही नाही
हे लाईट तर लय तुमची भारी हो.
शुभम भाऊ पावडे, शुभम भाऊ पावडे, अरे सगळे इंटेलिजंट.
हे गोल गोल लाईट वाघाला सुद्धा घाबरून एवढी मोठी लाईट आहे तुमची.
आता हे मला प्रश्न पडला, याला सांभाळायचं पळता पळता, आता याला घेऊन सांभाळायचं. वॉर्मअप सुरू झालेला आहे आपला, वॉर्मअप सुरू करू. सगळं शरीर मोकळं करून टाका. स्टार्ट झालेली आहे. हे पहा, बाळा द्या, मी पडतो आता रामा रामाने, जेवढं होईल पळायचं. शूटिंग एकट्यालाच करावं लागते, त्याच्यामुळे आपल्या काय काही लय मोठा सेटअप नाही, पण एक आनंद म्हणून द्यायचा. आता त्याला हालत आहे, आपण रनिंगवरून रिटर्न आलो का मग आहे ना, मग परत ब्लॉग शूट करू आपण. चालते, बाय बाय. आत्ताच आम्ही दोन किलोमीटर जाऊन आलेलो आहे. आता वॉर्मअप करायचं म्हणजे व्यायाम करायचा. आता ते आपण पायऱ्या मारू, नंतर डिप्स मारू, मग संध्याकाळचा रुटीन, संध्याकाळी दुसरा व्यायाम आपला सुरू राहील. चला तुम्हाला दाखवतो आता. हे अशा पद्धतीने रनिंग करून आल्यावर आपण हे पायऱ्या मारितो, नंतर काय मारितो, डिप्स मारितो. तुम्हाला डिप्स दाखवतो. हे पहा, रनिंगवरून आलो माझे आता म्हणजे फर्स्ट स्टार्टिंग आहे, त्याच्यामुळं मी फक्त आपल्या त्या शिडी जंप मारितो आणि इकडं फक्त डिप्स मारणार. आज आपला पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं सगळं थोडं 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 मारलेलं बरं. जर एक खटी जास्त मारले त्याचे अनुभव चांगले आहेत मला. एक खटी जास्त मारल्यावर काय होतं काय नाही, हात वर नाही होत दुसऱ्या दिवशी. व्यायाम आहे पोटासाठी व्यायाम आहे. त्यांनी काय होतं
सिक्स पॅक बनवतात.
दाखव एकदा व्यायाम दाखव त्यांना करून.
बिस्किट बिस्किट सोन्याचे कसा नसतं देत माझ्या घ्यायची काय ट्रेनिंगला प्रोफेशनल आहे ना.
हो हो, बिस्किट पाहायला लागतील तुझे.
हा नाही रे बिस्किट आहे माझ रे.
ओके, अजून कोणता करतो दुसरा सेट?
दुसरा कोणता करू साईड क्रंचेस.
दुसरा सेट कोणता करतो? हा दाखव. जर्किंग काढून करायचं ते फाटून जाईल.
नाही ना भाई, घाम आला पाहिजे ना भाई, घाम आला का
घाम आला पाय का जर्किंग जाईल फाटून. शामराव काय करतो तू? हा
चौ घातली तो माझ्या ब्लॉग मध्ये क्रिएट करा आवाज.
होय,
चल
काय करतो शामराव? चमक मारतोस.
बिस्किट
काय तुला पण सोन्याचे बिस्किट लागतात? बरं चालतंय, त्यांचा व्यायाम चाललाय, बडबड नका करू, शांततेत व्यायाम कर.
बिस्किट टाकायची त्याला
हे पहा आमच्या गावातला सगळ्यात जबरदस्त मुलगा शुभम भाऊ पावडे, हा घोड्यावानी पळतो.
अमरला
हा काय करतो? घोड्यावानी पळतो ना?
पुढे
अरे रनिंगला रे, डांबरी सोळाशे चाललंय आता, व्यायाम चालू आहे सगळ्यांचा. आता हे पहा किती मस्त सूर्य आलेला आहे वर. आता आपल्या कॅमेऱ्यात काय दिसायचा नाही नीट.
मस्त आहे काय म्हणाय का
अरे पण सूर्य दिसना ना मला कुठे की चमकायला लागले ते. नाही नाही डिलेट नाही, सगळे रिअल होणार, डिलेट वगैरे काय नाही. इथं काय सिटीतलं नाही कोणी. होय रामराव, हा चला काय अडचण नाही तुम्हाला. दे की हा मला आत्ताशी दिसला. हे पहा सूर्य इथे किती मस्त वातावरण तयार झाले. सूर्यनारायण आपल्याला भेटण्यासाठी आलेला आहे सकाळ सकाळी.
सूर्यनारायण सूर्याबाई
सूर्याबाय ओके चालतंय.
सूर्याबाई आता आले सूर्यनारायण
आता मी परतीचा आता निघतो, परतीचा व्हिडिओ दाखवतो. Bye bye. आत्ताच व्यायाम करून आम्ही घराकडे परतीचा हा व्हिडिओ आहे. अमर भैयाची बुलेट मागून येऊ राहिलेली आहे. अरे बापरे, जायचं नाही बाबळी. शुभड्या काय चाललंय रे शुभ्या? सगळे आता श्यामभाऊ पावडे हे आता येणाऱ्या पोलीस भरतीचा वाघ आणि इकडे डाण्या वाघ
आणि माझे डोळे गेले.
शुभम भाऊ पावडे
क्वालिटी नाही हो, क्वालिटी ते
पळतोय हा. अरे नाही तो काय बोलत बाबा, ये इकडे. हो नाव काय आलं तू?
फेमस आहे. याला नाही माहिती पुढे जाऊन किती मोठा ब्लॉगर होऊ शकतो हे.
अरे अरे हे काय?
लॅम्बो बिम्बो इथं काहीच नसायचे आपल्या पुढे.
ए चले शुभ्या, हे पा हे कोण आहे? हे पा हे पा यो यो हो ब्लॉक चालू आहे. यो ना आता कुठं चाललाय रे तू? येते लय अवघड कार्यक्रम. एक जण माग खळला होता, त्याला घेऊ आता आपण. खळला होता खळला होता.
लागतो. अरे हा ब्लॉग मध्ये का? ब्लॉग मध्ये लागतो, पाहिजे पाहिजे मग.
पाहिजेच पाहिजेच पाहिजेच.
कसा लय बो- भाई, आता काय बोलाय माझ्या शब्दच नाही.
नाही नाही, शब्द बोलायचा, शब्द आता बोलायचा आपल्याला घरा.
काय बोलू
आ? काय करायचं? वाव, हाय भुसा गेली, हाय भुसा.
अरे भाई, त्याला आहे ना कॅमेरा पुस थोडा. असा नाही रे दादा, एकदा मोबाईल खोल ना ते आयफोन घेतो. एक काम कर.
अरे बुरकं कोण?
हे पहा, एवढी गँग जाते पळायला आणि एवढी आता पोलीस भरती खतरनाक मध्ये एंट्री करणार आहेत. माय सेल्फी स्टिक जायचा घेऊन मागचा आल्याला.
हा, एक दिवस आनंद शाना झाला.
अं, बघा का मला म्हणते एक दिवस आला आणि शाना झाला. बरोबर आहे त्यांचं, मी कालच आलेलो आहे. हो शामराव, अरे मग मी काल पळाय आलोय, पाहायचं होतं मला आज मी उठतो का नाही. जे रिअल आहे तेच बोललेलं चांगलं राहतं. आता पुढून आलेली, आता पुढून काही येऊ द्या, घरी गेल्यावर पाहू. Bye bye. मित्रांनो, आत्ताच आलोय रनिंगवरून. आता आपण इथे डाईट ठेवलेली, हे पहा डाईट पाण्यात भिजून ही डाईट. तर ही डाईट आता मगाशी तुम्हाला दाखवलं होतं, या याच्यात पाणी वगैरे ओतलेलं होतं, स- संध्याकाळी पाणी ओतलं. आता सकाळी आपण रनिंगवरून आलोय, याला स्वच्छ केलंय, पाण्याने धुतलं स्वच्छ पाण्याने. हे शेंगदाणे, राजमा आणि हरभरे याचं मिक्सचर आहे. हे आपण भिजायला टाकलं होतं, हे आता खायचं आणि वाड्यावानी पाळायचं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. चॅनल कोणतं आहे माहिती ना? Akash Vlogs. Akash ब्लॉग्सला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.